धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
जालना शहरातील ढासळलेली कायदा व सुव्यवस्था तातडीने कारवाईची मागणी. जालना शहर व जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून गुंडगिरी, चोरी, धमकावणे, खंडणी, लुटमारी आणि जीवघेणे हल्ले अशा गंभीर घटनांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण निर्माण झाले असून कायदा व सुव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास डळमळीत झाला आहे. नवीन मोंढा परिसरात व्यापारी आणि शेतकरी वर्गावर सतत गुंड प्रवृत्तीचे लोक हल्ले करत आहेत. या ठिकाणी पोलीस चौकी उभारण्याची मागणी मागील दहा ते बारा वर्षांपासून होत असतानाही त्याकडे आजपर्यंत दुर्लक्ष केले गेले आहे. शहर व जिल्ह्यात पोलीस गस्त आणि नाकाबंदी वाढवावी, गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करावी, सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची कार्यक्षमता तपासून नियमित निरीक्षण करावे, रात्री संवेदनशील भागात पोलीस पेट्रोलिंग वाढवावे, नागरिकांसाठी पोलीस हेल्पलाईन तत्पर ठेवून तक्रारींवर तात्काळ कारवाई व्हावी. जालना शहराच्या शांततेसाठी व नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने तातडीने कठोर उपाययोजना कराव्यात, ही आमची ठाम मागणी आहे. आज जालना पोलीस अधीक्षक यां
यांना यासंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी माननीय आ. अर्जुनभाऊ खोतकर, माजी मंत्री, माननीय मंत्री राजेशजी टोपे, भास्करराव आंबेकर, माननीय आ. संतोष सांबरे, राजाभाऊ देशमुख, राजेंद्र राख, संजय मुथा, बबलू चौधरी, विनीत सहानी, अतिक खान, नरेंद्र मित्तल तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.